हाय फ्रेंड्स, मी ज्योत्स्ना. कशा आहात सर्व? बरे आहेत ना? मजेत राहा. तर आम्ही आलो आहे बस स्टँडला आणि आता वाजलेत पावणे दहा आणि आम्ही बसची वाट बघतोय आणि आमची बस आहे सव्वा दहाची, पण आता खूप वेळ झाला आहे, आमची अजून काही बस लागली नाही आहे. आणि इथे स्पृहा खूप एक्सायटेड झाले म्हणून ती तुम्हाला दोन तीन स्टेप करून दाखवते. आणि आता आम्ही चाललो आहे. तर खूप वेळ झाला आहे, आम्ही इथेच बसलो आहे आणि मग I think आमची बस उशिरा येईल असं वाटतंय. आणि आता वाजलेत सव्वा बारा. तर आम्ही फायनली बसमध्ये आता बसलो आहे.
हाय फ्रेंड, मी Spruha Ghat Kokan तुमचं स्वागत आहे. तुम्हाला माहिती नसेल आम्ही गावी चाललो होतो, तुम्हाला माहिती नसेल, पण आम्ही आता पोचलो आहे भरपूर लेट, कारण की आमची बस तर टायर पं पंचर काहीतरी बोलायला येत नाही मला, पंचर झाला होता म्हणून म्हणून लेट झाला मला इथे यायला. आता मी अंगणात आहे, मी मस्ती करते एकदम आणि मी तुम्हाला दाखवते इथे काय काय आहे. ओके, ही बघा, ही कसली तरी भाजी आहे, हिचं मला नाव नाही माहिती, पण ही बघा अशी भाजी आहे. आणि तुम्हाला हे, हे बघा, ही मिरची आहे, रेड कलरची पण आहे, ग्रीन कलरची पण आहे. हे बघा, आणि हे फ्लावर्स आहेत, मला फ्लावर्स भरपूर आवडतात. हे बघा, हे बघा. आ फ्रेंड्स, मला काटा ह्याला लागला. मला कसं वाटलं माझे फ्लावर्स आता दुखते फ्रेंड्स मला. इथे बघा, इथे फ्लावर्सला असे छोटे छोटे काटे असतात ना, आणि मी आता का अंगणामध्ये फिरते बघा. आणि ही आमची तुळस आहे. इथे मिरच्या ठेवल्या आहेत, काय माहिती कशा ते माहिती नाही मला. चला आपण आता घरी जाऊया. फ्रेंड्स, इथे ना तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं असेल की इथे ना वाडा होता एक, तो आम्ही तोडला, इथे रस्ता झाला आता तेव्हा तिथे. आणि हा ट्रॅप आहे कसला तरी, हा बघा, हा हा ट्रॅप आहे कसला तरी. तुम्हाला कसं वाटतं माझं गाव कमेंट करून तुम्ही सांगू शकता, आणि जरूर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. हा तुम्हाला मी आहे ना दुसरं अजून काहीतरी दाखवते. आमच्याकडे भरपूर म्हणजे भरपूर शेती आहे, तिथे मी तुम्हाला तुम्हाला दाखवलं होतं बघा आता, ते बघा तिथे तिथे मी नंतर दाखवेल तुम्हाला. आता आधी आपण जाऊया.
हे बघा कोंबडी कुठे आली आहे फ्रेंड्स. किचनमध्ये कोण आहेस तो? आता हॉलमध्ये गेली बघा. I don't know. हे बघा फ्रेंड्स, इथे भाजी आहेत भरपूर. ओ शिट, मी चप्पलच नाही आणली. हे बघा, बिना चप्पलचे आणली. हे काय फ्रेंड्स, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, मला माहितीच नाही काय. मी सिटी गर्ल आहे ना की विलेज गर्ल, मला काहीच नाही माहिती इकडचं. आता मला पाय धुवायला लागते, आता मी मातीमध्ये गेली.
कसली फुलं आहेत बघ सोन्या. माय गॉड, हा
हे बघा फ्रेंड्स, मम्मा बघते फ्लावर्स, तुम्हाला दाखवले होते. हा बघा,
कसली फ्लावर्स आहे सोन्या, बघितलं?
बघा फ्रेंड, मस्त आहे.
मिरच्या चांगल्या आहेत ग, मोठ्या मोठ्या, हे बघ ना. तर आम्ही किती उशिरा पोचलो माहितीये, किती आमच्या अब्द झाली जीवाची.
किती आपण उशिरा पोहोचलो माहिती आहे का? त्याच्यामध्ये बस पंक्चर झाली. मम्माचं गाव आहे ना, ते तिला एक्सायटेड भरपूर होती ती येईपर्यंत. बसमध्ये पण कधी पोहोचणार आपण, कधी पोहोचणार, माझ्यापेक्षा ती होती.
कसली फुलं आहेत बघ ना सोन्या, हे बघ ना पिंकवाला बघ.
पिंक आणि व्हाईट आहे ना, रेड नाही. मी रेड बघितलं होतं मागच्या वर्षी.
इथं मस्तपैकी बसली आहे मी, झोपलेली. आणि मला असं वाटलं की साडेबारा वाजलं. ॲक्च्युली घ घड्याळच बंद पडलं आमच्या घरचा. आणि हा गुल्लू आमचा मस्त खुशीच खुश खुश झालाय,
खुशीच खुशीच खुश.
<laughs> खुश झालाय खुश.
मी आता चढते.
हां बस. आणि इथे मी चहा पिते कोरा,
आता माझी स्टाईल बघ मम्मा, ही माझी स्टाईल.
कारण आमच्या इकडे दूध भेटणं म्हणजे आमच्याकडे दूध जास्त मिळत नाही, मिळत नाही म्हणजे कोणाची गुरच वगैरे नाही आहेत. आणि सकाळी आम्ही लवकर आलो तर कोण नव्हतं. इथे आई कांदे कापाय घेतले आणि हा माझा पिल्लू ढकलू का खाली? हा
फ्रेंड्स, मी इथे आता बसलेली आहे.
एकच वेगळं वेगळं पाडले नाहीत रूम त्यांचे पहिले.
काय झाली असेल आधीमध्ये?
फ्रेंड्स, माझी इथे ना चार्जिंग लो होते, तरी पण मी तुम्हाला दाखवते. आणि माझं गोप्रो गरम झाला आहे.
एकदम गरम झालं आणि आहे ना मी पण एकदम गरमी गरमी झाले, कारण की तुम्ही बघू शकता तिथे सनलाईट आले आणि मला सनलाईट बिलकुल नाही आवडत. मला विंटर सीझनच आवडतो, नाही तर रेनी सीझन. समर वॅकेशन्स पण आवडतात, पण समर समर वॅकेशन्स आवडतात आणि म्हणजे हॉलिडे असतात. फ्रेंड्स, तुम्हाला आता मी आता रात्र होईल ना, म्हणजे आता तर नाही झालं, बघू शकता तुम्ही, आता रात्र होईल ना, मी तेव्हा आहे ना तुम्हाला रात्रच आमच्या इथे हे करते आणि सगळी अंगणामध्ये असतात, कारण की हवा येते चांगली, सगळं नॅचरल नॅचरल एअर्स येते, तर म्हणून सगळे अंगणामध्ये असतात. ती दिसते का तुम्हाला मांजर? तुम्हाला नाही दिसत असेल. ती तिकडे बघा त्या घरामध्ये आणि एक मांजर होती, ती आमची आहे. ती मला भरपूर घाबरते, कारण की मी न्यू आहे ना तिच्यासाठी, म्हणजे मी भरपूर वेळ आली आहे पण ती मला नाही ओळखत, फक्त आईलाच ओळखते, कारण की ती गावीच राहते ना म्हणून.
जेवणाची वाट बघतोय कारण आई आता इकडे वडे करते है ना माझ्यासाठी.
चला मी तुम्हाला दाखवते आई कशी कशी वडे बनवते. या एवढे मस्त टेस्टी टेस्टी वाटते. चला आपण जाऊया. चला आता आपण जाऊया, आईला डिस्टर्ब नाही करायचं, ती जेवण बनवते ना, मला पण खायचं, मी खाल्ले पण जरा अजून खायला नसतं.
तर स्पृहाने तुम्हाला सांगितलं असेल की आम्ही गावी आलोय. अचानक आलो कारण ह्यांचं काम होतं थोडं आणि आईला पण खूप दिवस झाले पाहिली नव्हती, बघितली नव्हती, म्हणून तिला बघायला आलोय. आणि नेहमीप्रमाणेच बसने आलोय आम्ही आणि नेहमीप्रमाणेच आमचे मस्तपैकी हाल झालेत आहे ना, कारण एकतर आमची बस सव्वा दहाची होती आणि आम्ही पावणे दहाला घरातून निघालेलो. आणि महामंडळाचं, एस टी महामंडळाचं माहितीच आहे कसं असतं ते. बस बारा वाजले. Thank you. या वडे खायला कोकणामध्ये आलोय.
फर्स्ट त्यांना द्या,
हम्म.
मेंदूवडा आहे तो.
<laughs> मेंदू वडा नाही आहे, वडे आहेत. असंच असतंय की हा को म्हणजे
मी दाखवू.
माहेरी आलोय आणि चिकन आणि वडे खायला नाही भेटले असं कधी होऊ शकत नाही.
आणि आई तुला बोलते मम्मा चिकन आणि वडे खायला, मग फ्रेंड्सला पण दाखव ना तो कशी कशी खाते.
कशाला मी एक बाईट घेते. माझ्या आईच्या हातचे वडे खूप भारी लागतात. स्टोरीमध्येच ठेवली मी. आम्ही बारा वाजता तिथे भांडणं करून करून यांनी समजावून घालून घालून आम्ही कुठल्या तरी एस टीमध्ये बस बस जागा दिली त्यांनी आम्हाला. दोनच खाली सीट दिला आम्हाला आणि एक अशीच हे स्टँडिंगने आले. परत आम्ही माणगावला उतरलो. माणगावतून परत थोडं थांबलो आणि नंतर मग परत आम्हाला नालासोपारा आणि नालासोपारा मंडणगड बस भेटली, मग इथे आलो. आणि भरपूर उशीर झाला आम्हाला, हवा तसा पावणे सात सात झाले असतील.
भरपूर म्हणजे भरपूर असं झालंच नव्हतं.
आणि हे काय आमच्यासाठी नवीन नाही आहे,
भरवते ना, अरे भरवते ना.
नेहमीच.
उशीरच म्हणजे काय कळतच नाही काय काय होतं आणि काय नाही.
त्यांना
तर अशी होती आमची स्टोरी. आणि आता दो गावी आलो आहे आम्ही.
त्यांना फर्स्ट
तुम्ही म्हणाल की गावी आल्यावरतीच काय व्हिडिओ पडतात, तर थोडं गावी आल्यावर थोडं कम्फर्ट झोन असतो म्हणून व्हिडिओ पडतात आमच्या. प्रयत्न करू अजून व्हिडिओ करायचा.
त्यांना
मला सारखे मागणं खुणवते, त्यांना भरव त्यांना भरव त्यांना भरव. आता कोणाकोणाला खायचं आहे त्यांनी या. आता मस्तपैकी होळी येते, कोकणामध्ये या आणि मस्त चिकन वडे प्लस काजूच्या बिया, आंबे, आंबे नाही सॉरी कैऱ्या, अशापैकी मस्तपैकी छान छान खावा.
यमी.
आम्ही आत्ती आधीच आलोय. चला म्हटलं आता <clears throat> सुट्टी आहे दोन तीन दिवस, तर म्हटलं बघून येऊया. आई आणि मी सांगते जेवू आम्ही. चला मंडळी या जेवायला. जेवणामध्ये काय आहे बघा, मस्त गावठी कोंबडाचं चिकन, इथे आईने वडे केलेत आणि कांदे, आणि ताट असं खरकट दिसेल कारण आज आमच्या इथेच पाणी आले नाही म्हणून मी सोनूसाच ताट घेतले. आणि हे पण जेवत आहेत. ह्यांच्या ताटामध्ये चिकन, ज्वारीची भाकरी, कांदा, लिंबू नाही घेतला. तर या सगळ्यांनी जेवायला. नाही छान झालेत, मला माझ्याप्रमाणे झालेत. तर या मस्तपैकी जेवायला. हा आमचा गावचा हॉटेल आहे. थांब, हवी तर घेऊन जाईल. आई आतमध्ये बसली जेवायला, कारण आम्हाला इथे मस्त जेवायला आवडतं. या जेवायला, आमचा छोटासा हॉटेल आहे लहानपणापासून का. मग कसं आहे हॉटेलचं जेवण? मस्त. चला जेवते मी
मी चॉकलेट खाते फ्रेंड्स.
आणि चॉकलेट खाते. जेवण घेते, मग भेटूया. बाय.
फ्रेंड्स आता मी इथे अंगणात आले काहीतरी बघ. आणि माझा बॉल कुठे गेला friends? Where is my ball? हे बघा माझा बॉल मिळाला. हे बघा, हा एकदम जुना बॉल आहे. मी तेव्हा फाय सिक्स इयर्सची होती तेव्हापासून आहे आणि आता मी नाईन इयर्सची आहे. बघा किती वर्ष झाले तुम्ही काउंट करा बघा.
आणि हा तुम्हाला बॉलचं बोलायचं होतं ना, तर हे माझे बाबांचा बॉल आहे, पण मी ह्याला वापरते कारण की ते छोटे होते तेव्हा वापरायचे आणि ते ऑफ झाले. मी तुम्हाला पाठच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तेव्हा मी आले होतो आणि तेव्हा मी सिक्स इयर्सची होती तेव्हा, तेव्हापासून त्यांच्याकडे हा बॉ बॉल आहे. इथे क्रॅक पण आले आहेत, बघू शकता तुम्ही, बघा भरपूरच आले आहेत. इथे पण बघा, हे बघा. तर हा लगेच तुटेल म्हणून मी जोरात जोरात नाही मारत आहे, एकदम सिम्पली मारते बघा, कारण की जोरात मारला तर अजून हा क्रॅक होईल आणि अजून हे होईल. मला बॉल भरपूर आवडतो, प्रचंड आवडतो. तर हा ब्लॅक अँड ब्राऊन कलरचा आहे. फ्रेंड्स, आता मी इथे आरामात बसलेली आहे, तुम्ही बघू शकता, एकदम आरामात बसलेली आहे. आणि मला आहे ना कुठेतरी जायचं म्हणत आहे, पण जाऊ नाही शकत, कारण की भरपूर स्नेक लिझर्ड हे असतात ना मोठे मोठे, ते चावले तर त्या तिथेच आहे आमचं हे, तिथेच आहे. पण ते स्नेक हे असतात ना, तेव्हा किती गिचमीड आहे तिथे. हे बाई, इथे एवढं मस्त वाटतं यार. तुम्ही मला कमेंट करून सांगा तुम्हाला सिटी लाईफ आवडते की विलेज लाईफ. मला तर विलेज लाईफच आवडते. Natural air, natural all things, natural vegetables, natural foods, natural foods, natural fruits, भरपूर सगळं नॅचरलच असतं, सगळं म्हणजे सगळं नॅचरल असतं. इथे तर तुम्हाला सगळं पार्ट दाखवलं आहे मी. आणि तो बघा, तो दिसतो ना, तो कसला झाड आहे हा दिसतो ना कोकोनट सारखा, हा कोकोनटचं नाही आहे, एकदम छोटूसं आहे बघा. वाटतं तो कोको कोकोनटचा बघा, हा हा कोकोनटचा आहे. आणि तो दिसते का तो, त्याच्यामध्ये आहे ना तो मँगोचं मँगो ट्री आहे आणि तिथे आहे ना मँगो लागतात. आता लागले नाही कारण की हा फेब्रुवारी मंथ आहे म्हणून, मे मध्ये येतात ना, एप्रिल मे. तुम्ही बघू शकता व्ह्यू. मग तिकडचे पण दाखवते मी. हे बघा, तिथे सगळी घरं, इथे नाही राहत कोण, इथे नाही राहत, इथे राहतात, इथे पण राहतात आणि तिथे एकदम लास्ट आहे तिथे पण राहतात. आणि तो कडे कडेचं घर आहे ना, तिथे कोणच नाही राहत. आणि हा बघा, इथे कोण नाही राहत, तिथे राहतात कोणतरी. आणि हा आमचं एक घर आहे तिथे. आणि वरती पण मी गेली होती एकदा, पण तिथे आहे ना पाणी पाणी झालं, कारण की सगळे पाणी भरायला येतात ना, म्हणून मी तिकडे गेली नाही. तर मग नंतर दाखवेल त्याचा टूर काय काय. मी पाठच्या ब्लॉग पण मध्ये पण दाखवलं आहे, पण तिथे काय न्यू बनलं आहे मंदिरचं मला दाखवणार होती ना मी, ते दाखवेल मी. सो what तेव्हा तिथे पण घरं आहेत स्मॉल स्मॉल, बघू शकता तुम्ही तिथून. माझी इथून झूम नाही होत आहे, तुम्ही झूम करून बघू शकता, तरी पण मी आतमध्ये जाते. फ्रेंड्स मी बोर झाले आता, तुम्हाला सगळं दाखवलं मी, आता मी काय दाखवू तुम्हाला. तुम्हाला फ्रेंड्स कोणाकोणाला हे माहिती आहे ते कमेंट करून सांगा. अंगणात असं सगळ्यांच्या गावी हे असतं, काय करायचं असतं ह्याच्यामध्ये तुम्ही कमेंट करून मला सांगा. बाय, मी तुम्हाला नंतर मिळते.